नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी या ठिकाणी कापसाची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आम्हाला या ठिकाणी मिळू शकतो शंभर टक्के फायदा. हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहेत की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी या ठिकाणी कापसाची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे त्याच धर्तीवरती कापसाचा बाजारभाव जितल्या तिथंच आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाचा बाजारभाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे.
परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, फेब्रुवारी महिन्यामध्ये कापसाची आवक जी सध्या दोन लाख गाठीच्या आसपास आहे ही आवक आपल्याला घटताना दिसणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येणार आहे. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार होण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे कापसाचा बाजारभाव साडेसात हजारापर्यंत पोहोचला की त्या ठिकाणी आपण कमीत कमी पंचवीस टक्के कापसाची विक्री करा आणि शिल्लक असणारा कापूस हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं केली कापसाची विक्री तर आपला होईल शंभर टक्के फायदा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्यात कापसाचा बाजारभाव प्रचंड वाढेल याची शक्यता नसल्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपला होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.